नगर आहे.
आपलं स्वागत.
26 मे तारीख आहे. आज आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं इन्स्पेक्शन होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो महत्त्वाचा जो सेवेचा जो प्रकल्प आहे, आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले योजना आरोग्याविषयी, याचे राज्याचे प्रमुख आपले बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय ओमप्रकाशजी शेटे साहेब यांनी आज या हॉस्पिटलचं इन्स्पेक्शन केलं, समाधान व्यक्त केलं. ज्यांच्या प्रेरणेने हे हॉस्पिटल झालं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराज यांच्यासोबत त्यांनी आरोग्याविषयी, जनसामान्याच्या आरोग्याविषयी चर्चा केली आणि सामान्य लोकांपर्यंत ही सेवा कशी जाईल याच्याशी विचार विनिमय केला. आणि येणाऱ्या काळामध्ये 4100 हॉस्पिटल हे की आता ह्या योजनेमध्ये येत आहेत. एकही व्यक्तीला आता स्वतःचा पैसा खर्च करून सेवा घ्यायची गरज नाही, अशी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. परत एकदा शेटे साहेब, मी सर्वांच्या वतीनं, आमच्या आदर्श ऋषीजी महाराजांच्या वतीनं तुम्हाला आशीर्वाद आहे की खूप तुम्ही कामं करा, असंच त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. धन्यवाद.